नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत सी न्यूज बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राला सुरुवात करूया आजच्या हेडलाईन्सने. गणेश मंडळासमोर यंदा सीसीटीव्ही कॅमेरे आवश्यक, पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांची माहिती. सार्वजनिक मंडळाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न. मिरजेत चोरीच्या पाच मोटरसायकलसह एका संशयित आरोपीला अटक, महात्मा गांधी चौक पोलिसांची कारवाई. तक्रार निवारण कक्ष आयुक्त यांच्या अखत्यारीत ठेवल्याने नागरिकांच्या तक्रारींचं झाले जलद निवारण. दोनशे एक्केचाळीस तक्रारींपैकी ऐंशी तक्रारी निकाली. विविध विभागाकडील समन्वयाने उर्वरित तक्रारी निवारण प्रक्रिया सुरू.